नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्या गोष्टी अपेक्षेप्रमाणे घडलेल्या आहेत आणि भारतीय संघाने कमजोर यू ए ई संघाविरुद्ध दणकट विजय मिळवून दाखवला आहे, ज्याच्यात अजिबात कौतुक करण्यासारखं, बढाया मारण्यासारखं, आश्चर्य वाटण्यासारखं खरोखर काही नाही आहे. परंतु सामन्यामध्ये काय झालं, यू ए ई टीमनी काय चुका केल्या, भारतीय संघामध्ये सकारात्मक काय दिसलं, याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele Cricket and Beyond. Preview सादर करत असताना मी स्थानिक पत्रकारांचा हवाला देऊन तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की कदाचित कदाचित यू ए ईचे फलंदाज हे भारतीय गोलंदाजांना तोंड देऊन कदाचित एक बऱ्यापैकी धावसंख्या उभी करून दाखवतील. त्यातनंही सूर्यकुमार यादवनी चक्क टॉस जिंकला, कारण रोहित शर्मा काय, सूर्यकुमार यादव काय आणि शुभमन गिल काय, भारतीय संघाचे कप्तान टॉस काही जिंकत नाही. आज मात्र तसं झालं नाही. सूर्यकुमार यादवनी टॉस जिंकला आणि अनपेक्षितरित्याने ते पहिल्यांदा बॉलिंग करायचा निर्णय घेतला. खूप जणांना वाटत होतं यू ए ई संघाविरुद्ध बॅट्समन आपले हात साफ करून घेतील, पहिली बॅटिंग करायची संधी मिळाली तर भारतीय संघ करेल. तसं काही झालं नाही. आणि संघामध्ये सुद्धा संजू सॅमसनला जागा दिली गेली, जितेश शर्माला जागा दिली गेली नाही. एकच जेन्युइन फास्ट बॉलर बुमराच्या रूपानं खेळला आणि अर्शदीपला सुद्धा बाहेर बसवण्यात आलं आणि त्याच्याबरोबर हार्दिक पंड्या आणि शिवम दुबेवरती बदली फास्ट बॉलर गोलंदाज किंवा अष्टपैलू गोलंदाज म्हणून विश्वास ठेवला गेला. अर्थातच संघात तीन दर्जेदार स्पिनर होते आणि त्यामुळे भारतीय संघाला बॉलिंगची चिंता नव्हती. सामना चालू झाला आणि तुम्हाला सांगतो धमाल बघायला मिळाली, कारण शराफू नावाच्या बॅट्समननी कडाकड दोन चौकार हे पहिल्यांदा हार्दिक पंड्याला मारले. बुमराला सुद्धा त्यांनी एक पायावर पडलेल्या बॉलवरती जो फ्लिकचा चौकार मारला अप्रतिम होता. सूर्यकुमार यादवनी लगेच अक्षर पटेलचीच फिरकी आणली. त्या अक्षर पटेलला, अनुभवी अक्षर पटेलला शराफूनी कव्हर्समध्ये जी सिक्सर मारली लाजवाब. तीन ओव्हर झालेल्या होत्या, पंचवीस धावसंख्या होती आणि जे प्रिव्ह्यूमध्ये म्हणलं होतं ते खरोखर वाटलं की कदाचित हे बॅट्समन चांगली धावसंख्या उभे करू शकतील. तो भ्रमाचा भोपळा काही क्षणातच फुटला, कारण बुमरानी शराफूला यॉर्कर टाकून त्याची खेळी खलास केली आणि त्याच्यानंतर बघायला मिळालं ते फक्त भोज्जा. भोज्जा कशा अर्थानं, तर खरोखर तिथं आलेला प्रत्येक वेळीचा फलंदाज हा भोज्जा करत होता, तंबूत परतत होता, भोज्जा करत होता, तंबूत परत होता. फिरकीच्या जाळीसमोर ते साफ अडकले आणि त्याच्यामध्ये कुलदीप यादवनी अक्षरशः सात धावा देऊन चार फलंदाजांना बाद केले. एका ओव्हरमध्ये त्यांनी तीन विकेट काढल्या. वरुण चक्रवर्तीला एक विकेट, अक्षर पटेलला एक पटेल, शिवम दुबेला दोन विकेट. आणि तुम्हाला सांगतो अक्षरशः दहा ओव्हरमध्ये एकतीस का बत्तीस धावांमध्ये त्यांचा संपूर्ण डावच संपला. दहा फलंदाज दहा ओव्हरमध्ये एकतीस धावात बाद झालेले बघायला मिळाले. तेव्हा खरोखर असं वाटलं की यू ए ईच्या बॅट्समननी घाई केली. जसं सचिन तेंडुलकर म्हणतो, वीस ओव्हरचा विचार करू नका, एकशे वीस बॉल आहेत असा तुम्ही विचार करून टी ट्वेंटी क्रिकेट खेळलं पाहिजे. हे खरं तर त्यांनी समजायला पाहिजे होतं. आक्रमणाची भाषा बोलायला गेले सगळेच बॅट्समन आणि त्यांना भारतीय फा गो फिरकी गोलंदाजी ही झेपलीच नाही. संपूर्ण डाव त्यांचा सत्तावन्न धावामध्ये कोलमडला. त्याच वेळेला कळून चुकलेलं होतं की भारतीय संघाकरता हा विजय म्हणजे कच्ची कोवळी काकडीसारखा आहे आणि तेच झालेलं दिसलं. कारण अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल हे दोन पंजाबचे लहानपणीपासून एकत्र वाढलेले खेळाडू सलामीला आले आणि त्यांनी कडाडून हल्ला चढवला. अभिषेक शर्मानी पहिल्याच बॉलवरती सिक्सर मारली. जे काही मोजके प्रेक्षक हजर होते ते खुश झाले. त्याच्यानंतर अभिषेक शर्मा थांबला नाही, त्यांनी चौकार षटकाराची बरसात चालू ठेवली. तीस धावा तो करून तो आऊट झाला, पण तरी भारतीय संघाकरता विजय हा सहज सोपाच होता. गिलनी सुद्धा चमक दाखवताना मारलेले काही फटके हे लाजवाब होते आणि बघता बघता हा सामना म्हणजे लोकल टाईम जर का म्हणायला गेलं तर लोकल टाईम हा साडेआठ वाजता हा सामना संपलेला आहे. भारतीय संघाने पहिला विजय मिळवून दाखवलेला आहे, त्यामुळे सुरुवात चांगली झालेली आहे. यू ए ई संघाला मात्र हे कळेल कळले असेल की I L T twenty असू देत, स्थानिक टी ट्वेंटी स्पर्धा आणि इंटरनॅशनल टी ट्वेंटीमध्ये केवढा मोठा फरक आहे, हेच भारतीय संघाने त्यांना दाखवून दिलेलं आहे. त्याच्याबरोबर काही ऑब्झर्वेशन अशी आहेत की गरमी किंचित कमी झाली आहे, किंचित कमी झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या स्पर्धेला अजूनही अपेक्षित प्रतिसाद लाभलेला नाही आहे. आज मैदानावरती पाच एक हजार प्रेक्षक जेमतेम असतील मॅच बघायला, बाकी मैदान साफ मोकळं होतं आणि त्यातनंही हा सामना इतक्या लवकर संपलेला आहे. त्यामुळे एका अर्थाने एशिया कपची सुरुवात भारताच्या दृष्टीने सकारात्मक झाली आहे, संयोजकांच्या दृष्टीने मात्र भीती वाढत चालली आहे. आता प्रतीक्षा राहणार आहे ती भारत पाकिस्तान मॅचची, कारण तोपर्यंत हे प्रेक्षागृह भरेल असं मला अजून तरी वाटत नाही आहे. मी एवढंच म्हणेन, सुरुवात चांगली झाल्याने पाऊल पुढं पडलेलं आहे. भारतीय बॉलर्सना एक प्रकारचा आत्मविश्वास मिळालेला आहे. कुलदीप यादव इतक्या दिवसानंतर सामना खेळला, त्यांनी चमकदार कामगिरी करून दाखवलेली आहे. बुमराचा यॉर्कर चालू झालेला आहे आणि त्याचबरोबर शिवम दुबेला संधी मिळाल्यानंतर त्यांनी दोन विकेट काढलेले आहेत. या सगळ्या गोष्टी सकारात्मक मानता येईल. आणि दुसरी म्हणजे इतक्या साध्या बॉलिंग विरुद्ध अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल कसले ऐकतायत, त्यामुळे हा विजय अगदी बढाया मारण्यासारखा अजिबात नाही आहे, फक्त एक पाऊल योग्य दिशेला पुढे गेलं आहे एवढंच मी म्हणेन. तुम्हाला काय वाटतं? मला असं वाटतं युएईच्या बॅट्समननी खूप घाई केली. तुम्हाला काय वाटतं मला जरूर सांगा. कुलदीप यादवच्या फिरकीची जादू तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. भारतीय संघाने सॅमसनला खेळवलं आणि दोन अष्टपैलू बॉलर्सना संधी दिली, फास्ट बॉलर शिवम दुबे, हार्दिक पंड्या. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला मला जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आज ह्याच्यापेक्षा सारण्यासारखं काही नाही आहे. Bye bye.